तो रात्रीतून लग्न वाजून टाकी तू, कोणाला माहिती नाही करायचं काहीच नाही.
मला करायचं नाही, मी तसं राहीन बिगर लग्नाचा, पण मला लग्न नाही करायचं.
अहो, मग लग्न नाही करायचं तर इथं कशाला आले मग तुम्ही?
हे घेऊन आलेत मला.
आई, हे काय बोलताय?
अगं ते ओळखी.
तुझं पण असं ना बाहेर चालू काहीतरी.
असं बोलायचं नाही बरं का, बिलकुल बोलायचं नाही.
ए पर्या,
माझ्या पोरगीविषयी बोलायचं नाही, नाही तर दात तोडून आता देईल डायरेक्ट.
तसं नाही शेवटी. हो, संस्कार असते तर.
संस्कार नाही, माझे संस्कार कसे मी दाखवून देईल मग. माझ्या पोरगीचा विषय बोलायचं नाही.
हे बघा, तसं नाही, तुम्ही तसे आहेत, ती पण असू शकते.
तुम्ही तसेच म्हणजे तुझा
हा हा
अरे ती बाई लय मारील तुला, ती बाई लय मारील तुला.
मग मी बोलू का
मारी.
बघ
तुला मग काय बोलायचंय तर?
तुमचा काय संबंध आहे मला बोलायचं?
हा बोला,
हा
हा, आणि माझ्या आईला बोलायचं काय संबंध आहे तुमचा?
त्या कशी असू तुला काय करायचंय?
तुला माहितीये का? थांब थांबा, तुम्हाला माहित, तुला माहितीये माझ्या बापाचं अन तुझ्या आईचं लफड आहे?
काय माहितीये? काय?
तुला माहितीये का?
नाही ग, ते डोक्यात गेलेला पोरगा आहे तो.
सगळ्या गावाला माहितीये, तुला माहितीये का?
नाही नाही, असं काय नसल.
हा
नसल काय?
बरं बाई, मी फोन करायचं, तू फोन उचलायची बरोबर?
हो.
मग तुला का तुझ्या मम्मीकडे नेऊन देत होती का नाही?
बरं एक कोण आहे, कोण आहे, कोण लागतंय?
आणि मग काका आहे मी तिचा.
ते का काय ते लांबचे नाही का सांगितले होते
हा.
अरे काय याचा काका अन कोण?
मी?
हा
अगं तुझ्या पप्पाचे मावस भाऊ नाही का मी?
हा लांबचे नाही का सांगितलं मी तुला?
आणि मग
तसं काही पाहुणे रावळे काहीच नाहीये, तुला खोटं बोलली असं नाही.
मग
हा
ए बाबा, तू काही इथं आमच्या भांडण लावायला आलाय का?
ए बर्या का गपना गपना, पोर चांगली आहे.
पटलं तर हो म्हणणे, तर मग जा इथून. काय बिना खाया प्यायचे यांना पाठवून देऊ आपण. कुठल्या कुठं बोलतोय पोरगा?
कुठलं कुठं काय?
मग
ही पोरगी कोणाची नेमकं पण?
कोणाची म्हणजे तिच्या
काय
नेमकं
बापाची ना.
तुम्हाला काय लाज लज्जा शरम सगळी विकली का तुम्ही?
तुम्ही
काय बोलताय समजतंय का?
तसं नाही, ऐका ऐका ऐका, जेव्हा लग्न झालं यांचं, म्हणजे तुझ्या मम्मीचं,
हा हा
हा.
तेव्हापासून यांचं लफड आहे.
लफडा कशाला म्हणतो तुला कळतंय का?
अरे लपडा काय
हा बरं, हा बरं,
तुझा अरे लफडं लफडं बोलू नको. तुझे काय उसातले खेळ सर्व माहिती आहे मला बरं का.
काय माहिती?
माझ्या माझ्या फोनला ना आधीच येऊन गेलेले, आधी आहे ना माझ्या फोन आधीच व्हिडिओ आलेले आहेत.
या बाय आता
आता म्हणता आता तुझं रेकॉर्ड काढू शकते मी. तू शिस्तीत आलाय ना तर शिस्तीत बोलणं कर, इथे लपडे लुपडे बोलू नको.
पाहिलं ना आता.
नाही तर चल निघ इथून, जसं आला तसं निघ. तुझ्या बापाला बी उचल इथून.
यासाठी यासाठी आणलं का मला?
अरे मग बरोबर आहे, तू काला पुढचं बोलतो?
हा
आहे ते करून घे.
चल ग, यांना काय आमरस वगैरे द्यायचा नाही.
माझी वेगळी गोष्ट आहे, मी पोरग आहे. हा आणि तिच्यात जर असले लपडे मग काय करायचं मी?
हा,
दाखव काय प्रूफ आहे तुझ्याकडे, दाखव.
अरे मला माहिती ना, मी रात्र दिवस येणच आहे ना, मला माहिती येणं कोणीच येत नाही.
हा तुम्ही तुमचा फायदाच बघा.
यांना काय जेवण वगैरेच काहीच करायचं नाही. यांना जसे आले तसे यांना पाठवून द्या आपण.
हो आम्ही काय उपाशी नाही आलो, आम्ही काय
काय पण ते काय बोलतायत? ते डायरेक्ट तुला बोलतायत म्हणजे काहीतरी असल्याशिवाय का?
यांचं हाय तुला माहित नाहीये,
नाही ग, काहीच नाही.
ए बरं मी काय ऐका.
हे काय तू एवढं डोक्यात नको घेऊ, काहीच नाही.
ए अंजली, अंजली ऐक, तू तिला सांग आणि मी याला सांगतो.
हा
ऐक, तुम्हाला त्याची काय करायचं आमचं आहे, तुम्हाला फक्त दोघांना लग्न करायचं मतलब आहे ना,
हा
काय
तुम्ही
आमच्या दोघांचं आहे.
आम्हाला नाही करायचं.
ऐक, जाऊ दे, तू ते डोक्यात एवढं लोड नको घेऊ.
आहे
लग्नाचा पोरगा पसंत आहे का तुला?
हा.
पोरगी तुमची नाही ना,
नको, पोरगाला बोलतो, पोराला तोंड आहे.
नाही नाही पोरले बरी आमची बाई.
तू काय कमी बोलत का?
हा,
तू कमी बोलती.
आमची पोरगी नाही बोलत.
अरे थोडं हळू बोल ना ए.
बर का, आमची पोरगी बोलत नाही आणि बोलायला लावू पण ना, लावायचं पण नाही.
अरे लग्न लग्न होईपर्यंत हळू बोल.
हा, म्हणजे लग्न झाल्यावर मोठ्याने बोल.
तसं नाही, तसं नाही, आपल्या घरी गेल्या मग तुम्ही भले भांडण नवरा बायको असं.
हा.
मला लग्न करायचं नाही, संपला विषय.
मला लग्न
हा
ए!
करायचं नाहीये.
हा.
नाही का, चांगलं पोरग आहे. मी काय म्हणली, माझ्या पोरगीला ते काय कांड केलेले आहेत ना बाहेरचे, ते मी काहीच सांगितलं नाही.
म्हणजे तुम्हाला आम्हाला
नाही तर माझ्यापाशी सर्व व्हिडिओ आहेत. मी आता पण.
मग असला कांडवाला नवरा करून देते का मला होय?
तुम्ही आता बोलल्या बोलल्या तुम्ही, तिनं ऐकलंय आधीच. हा
हा का?
म्हणजे तुम्हाला नाही नाही, तुम्हाला
मग
नाही का, चांगला पोरगा आपण.
म्हणजे आमचं मोडायचंय का दोघायचं?
हा.
नाही नाही, तुम्हाला आमचं दोघायचं मोडायचंय का?
म्हणजे तुमचा लपडा आहेच का?
आता मसनात, आता मसनात गावऱ्या गेल्यात, मसनात गावऱ्या गेल्यात, आता करायचं का तुम्हाला प्रेम?
नाही ग,
अरे मी काय म्हणलं माहिती का?
हा?
काही प्रेम वगैरे नाही आमचा होला. मला नको बी आहे, तुम्ही बी नको आहे, तुमचा पोरगा बी नको आहे.
ए अंजली का जाय
आता निघा इथून तुम्ही, चला आता आपल्याला काही गरज नाही यांच्यासोबत हे करायची.
काय राहिलं तुमचं? हा, कुठं?
निघा निघा इथून, जसे आले तसे निघ.
जाय तू वय.
निघ तू पण निघ इथून, निघ.
जाय तू वय.
हा.
लय बार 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 करायला आला तू.
हे बघा, मी मी जातोय, मलाच लग्न नाही करायचं.
मला
हा चल निघ मग,
हा,
नाही करायचं, जास्त
चल निघ
ए निघ, निघ.
बोलायचं नाही इथं येऊन.
मग, जिकडून आला तिकडून निघ.
तुम्ही अजून एखादी बघा बायको तुम्हाला,
हा पाहतो मी, जाय.
हा दाखवते तुमचे
माझं राहू दे तसंच.
हा तू कर नाही तर नको करू आता.
हा,
हा.
असं थोबड असलं ना कोणच नाही पटणार.
तुमच्या दोघांचे लफडे आहेत माहितीये का? अख्ख्या वाड्याला माहितीये, ऊसामध्ये काय न वावरामध्ये काय न कुठं कुठं काय.
आणि तुमचं पण लपडच आहे आणि तुमच्या पोरीचं पण लपड असणार आहे.
कुठं आहे? ए तुझं तोंडच फोडून मी, निघ तिकडं.
हा.
हा
पोरगीच्या बाबतीत बोलशील तर एका बुक्कीतच तुझ्या पाडाल मी दात.
स्वतःच ठेवायचं झाकून, दुसऱ्यांचं बघायचं वाकून. स्वतःच बघा ना.
पोरगी कोरा काटा आहे माहिती का?
हा
कोरा काटा आहे.
हा ना.
निघा इथून, चला निघा, तुम्ही पण निघा.
ते मला माहिती, मला माहिती.
हा,
काय सगळं काय तुमच्या वाणीच असतात का काय?
हा
हा
तुम्ही येड्या बावळीचा काटा आहे की नाही?
हा
कोरा काटा आहे म्हणी.
वावरा
निघ निघ.
तुम्हाला लय गोड लागन
शेतांमध्ये राडे करून बसले.
ओ, तुम्ही पण आमच्या दरवाज्यात पाय नाही ठेवायचा. आई, तुझं काय नाही ना?
नाही नाही
आणि तुम्ही भेटायला यायचं नाही माझ्या बापाला.
हा,
नाही येणार, चल निघा आता,
हा,
माझ्या आई रिकाम तिकडे दिसली
निघ.
ते आमच्या आई पाहू भेटायचं नाही
का?
नाही नाही
भेटायचं.
आमच्या आम्ही नाही यायचं नाही म्हणजे नाही यायचं.
नाही नाही,
तू का बाप आपले होय, निघ.
चल का जाऊ दे यांना, भांडू दे तिकडे.
हा,
चला आता आपलं
ए का गेली
नाही
ठीक आहे, चला.
जाऊ दे,
नाही, आपल्या दरवाज्यातून जाऊन दे पहिली ही घाण.
तू काय
चला तिकडे जा, तिकडे जा.
तुम्ही भेटायला जर आले ना बघा.
हा चला निघा निघा तिकडे निघा.
हा,
आणि तुमचं बाप जर भेटायला आला ना मग बघा.
हा
माझ्या बापाला गरज नाही, माझा बाप उद्या दुसरी बाया पटीन.
मग माझ्या आईला पण गरज नाही.
हा,
हा, तेवढंच काम आहे तुम्हाला.
तुझं तुझं मी आलो, मी आलो.
चला चला, नाही नाही,
अरे त्याला आंबरस खायचंय, आंबरसाला बोलू.
बघा बघा.
नाही नाही, इथं काय आमरस वगैरे नाही, निघा
हा
हा
तुम्ही आता, दोघंचे दोघं निघा, नाही तर दांडात काढेल. निघा इथं, आमरस वगैरे नाही इथं, निघा.
बरं, जा, जा, जा.
ओ, तुम्हाला काय काय,
ए प्रिया बे.
नाही नाही नाही
तुमच्यामुळे आमचं नाव खराब होतंय. जागा, तुमच्यामुळे माझं पण नाव खराब झालं.
तुमचं कोणतं नाव चांगले? तुमचं कोणतं नाव चांगले?
बाई, आता बोलायचं
मग तुमचं नाव
हा
नाही बिलकुल.
कोणतं चांगलंय? हा,
तुमचं नाव नाही चांगलं, निघा इथून.
नाही नाही, तू पोर कशी काय बोलत?
तुमच्यामुळे आमचं नुकसान झालंय.
मग तुमचा मुलगा मला किती बोलून गेला.
तुमचं काहीच काम नाही, निघा तुम्ही.
ते पोरे जाते, जाऊ
जाऊ दे तू काही
मग माझ्या पण पोरीची जाते, मी पण बोलणार.
दे, घे समजून. पण आता आमच्या पोटावर काल पाहिजे तुम्ही?
हा,
नाही नाही, मला काही घेणं देणं नाही तुमच्यासोबत, तुमच्यासोबत काहीच घेणं देणं नाही.
ए हा जे आहे नाही म्हणजे तो नवरा मेल्यापासून आपल्या दोघांचं आहे.
मला जिकडून आले तिकडून निघा. तुमच्या पोरग्यानं लय बेइज्जत केले, मला काहीच घेणं देणं नाही तुमच्यासोबत ठेवायचं.
मग बरं तो पुरीला माहिती ना.
आता तुमच्या नवऱ्याला, तुमच्या पोरग्याने,
आई, तुला कळायला पाहिजे कोणत्या माणसासोबत आपण राहू. या असल्या माणसासोबत राहते का तू पण?
तुमच्या पोरग्याने ना लय बेइज्जत केले आम्हाला. निघा तुम्ही पण आता.
बरं म्हणजे मी काय तर म्हटलं, मी दुसरा पोरगा पाहतो, मा पोराशी नाक करू म्हटलं तर.
नको
दुसरा पोरगा पाहतो.
हा
मला दुसरा पोरगा नको, तुमचाही पोरगा नको, तुम्ही बी नको. निघा आता इथून, चल का आता.
ए, मी नाही सोडणार तुला, मी सोडणार नाही तुला.
नाही मला सोडायचंय तुम्हाला, मला नाही तुमच्यासोबत नाही राहायचं.
नाही नाही नाही, मी एवढे डागडागिने काल केली तुला?
नाही नाही, मला तुमच्यासोबत नाही राहायचंय.
नाही या बाय काय पुरी तो आईला पाहिजे डागडागिने केले
चला आता.
ओ, जा इथून, इथून जा.
कोणा? नाही नाही, मला आंबरस खायचंय.
नाही नाही, इथं काय आमरस वगैरे नाही.
नाही नाही, आम्ही नाही बनवलं, जा इथून.
निघा तुम्ही आता, जाता तुम्ही.
तू तर मला म्हणलं
नाही नाही नाही, निघा निघा तुम्ही, निघा इथून, जा, निघा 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 इथून, चल.
भिकारीवाणी काय दरवाजात थांबले, जा इथून.
अगं ते
काय ते इथून
नाही या इथं सांगितलं ना मी.
आंबरस
जावा बोललं ना.
चल जाऊ दे, चल तू चल, निघा इथून निघा.
यायला वाढत पोरे पर बरं का तो आवानीच.
तुमच्या पोरावानीच आहे.
हा ये पोरे मावाला ना लई येडे जाऊन पोरे लागली. अरे पण त्याचंही होत होतं आणि मावाला होत होतं, पण या पोराने दिलं इन्सर्ट करून मावाला सगळं. हा यायला लय पोरे अवघड आहे ती. बरं चालू होतं जागच्या जागी टाकलं, पण मावाला बंद करून या पोरानं. यायला किती भारी पोरगी होती, याला काय गरज होती? बसला बडबड करीत करीत आणि दिलं मा पोटावर पाया पोरानं. चला त्याला घरी गेला दाखवतो आता. हा आता बिगर लग्नाचं ठेवतो मा पोराला, लग्नच करणार नाही त्याचं.